नयनाचे शेजारी दशवे द्वार बापा, एक मार्ग सोपा बोलतसे. आधारी पवन अपान विराजे, आंगुळे चार साजे तया ठाई. मणिपूर चक्र नाभी व्यान कमळ, अह अंकुळाचा खेळ असे तेथे. वायुचक्र अनुहात हृदय असे एक, प्राणासी निशंक जेथे नेई. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. एक तरी ओवी अनुभवावी या ज्ञानयज्ञात श्रीमद भगवद्गीता अध्याय सातवा ज्ञान विज्ञान योग त्यातला चौदावा क्रमांकाचा श्लोक आणि माऊलीने ज्ञानेश्वरीमध्ये सातवा अध्याय त्र्याऐंशी क्रमांकाच्या ओवीत केलेलं भाष्य याचं आज आपण चिंतन करणार आहोत. दैवी ही एषा गुणमयी मम माया दुरत्यया मामेव ये प्रपद्यन्ते माया मेतान तरंती ते. अर्थात भगवंत म्हणतात की माझ्याशिवाय बद्ध जीवाला कुणीही मुक्त करू शकत नाही. कारण ब्रह्मा आणि शिव हे सुद्धा मायेच्या अधीन आहेत महाराज. मुळात जो तिच्यामुळे बांधला गेला आहे ती बांधणारी शक्ती माया, भगवंत म्हणतात ती माझीच निर्मिती आहे. ही माया किती भयानक आहे महाराज. माऊलीनं अर्जुनाची रणांगणावरची अवस्था वर्णन करताना रचना केली आहे, त्याला दृष्टांत दिलाय माऊलीने की जैसे भ्रमरभेदी कोडे भलतैसे काष्ट कोरडे, परी कळिके माझी सापडे कोवळी ये. भृंगा लाकडाला छेद देतो, पण कमळाच्या पाकळीमध्ये सूर्यास्त झाल्यावर कमळ जर मिटलं तर एवढ्या कोवळ्या पाकळ्यासुद्धा तो कुरतडून बाहेर येऊ शकत नाही महाराज. कारण त्या मायेमध्ये, त्या गंधामध्ये तो भ्रमिष्ट होतो. ते तर उत्तीर्ण होईल प्राणे, परी ते कमळदळ चिरुणेने, ऐशी कठीण कोवळेपणी स्नेह दे. काही माया तशी आहे महाराज. जीवाला त्याच्या अंगात असलेलं बळ ते सुद्धा त्याचा सुद्धा स्मरण होऊ देत नाही माया. तैसे अर्जुना ते ते झाले असते पुरुषत्व गेले. अहो किती हुशार होता अर्जुन.
जेणे संग्रामी हरुजिंतला, प्रत्यक्ष महादेवाला सुद्धा ज्यांना हरवलं तो अर्जुन त्या रणांगणावर स्वकीयांना पाहून, आप्तजांना पाहून मायेमध्ये पडला. यांना मी कसं मारू म्हणून त्याच्या अंतःकरणामध्ये दया उत्पन्न झाली. हा जो मोह आहे, ही जी माया आहे, त्या मायेतून अर्जुनासारखा स्वबळानं बाहेर येऊ शकला नाही महाराज. शुके नलिकेशी, तुकाराम महाराज तर म्हणतात की शुके नलिकेशी गोविले पाय, विसरोनी जाय पांख दोन्ही. शुक म्हणजे पोपट, पोपटाला पकडण्याकरता युक्ती केलेली असते. तारेमध्ये पोकळ पुंगळ्या ओवलेल्या असतात. पोपट त्याच्यावर बसतो, बसल्याबरोबर ती पोकळ तारेतून गरकन फिरते, मान खाली जाते, दोन्ही पायांनी तो ते घट्ट पकडतो पुंगळी, आणि तेवढ्यात पोपट पकडणारा येतो आणि त्याला घेऊन जातो महाराज, पिंजऱ्यात बंदिस्त करतो. वास्तविक त्याच्या पंखामध्ये इतकं बळ आहे की गरकन गिरकी घेऊन आकाशात उंच भरारी मारू शकतो, परंतु विसरून जाय पांख दोन्ही, आपल्याला पंख आहे याचाच त्याला विसर पडतो. मानवाचं असंच होतं. भगवंताने बुद्धी देऊन सुद्धा त्याला स्वस्वरूपाचा विसर पडतो, आणि स्वस्वरूपाचा विसर पडला की मग बुद्धी भ्रष्ट होते. भगवंत स्वरूपाचा तर मग प्रश्नच येत नाही समजायचा. नादे मृग झाला मृग, देह विसरला अंग, अशी स्थिती त्या जीवाची होते महाराज. हरिण इतका मंत्रमुग्ध होतो, संगीत हरिणाला फार आवडतं. संगीत लावलं की तो त्यात इतका गर्क होतो की समोर तो पारधी येतो आणि त्याच्यावर बाण चालवतो. उघड्या डोळ्यांनी तो त्या पारध्याकडे पाहत राहतो, परंतु त्या संगीताच्या मोहामध्ये, त्या मायेमध्ये तो इतका अडकलेला राहतो की स्वतःच्या जीवाची सुद्धा त्याला पर्वा राहत नाही महाराज. नादे विसरला अंग, नादे मृग्ध मृग्ध झाला मृग, देह विसरला अंग, स्वतःचं भान सुद्धा विसरून गेला महाराज. अशी अवस्था त्या मायेमध्ये अडकलेल्या जीवाची होत असते. म्हणून भगवंत म्हणतात की अशी ही जी भयानक माया आहे त्या मायेतून जर बाहेर यायचं असेल, स्वस्वरूपाची जाणीव होऊन भगवंत स्वरूपाची जाण व्हायची असेल तर माझ्या ठिकाणी जीवानं शरण यायला पाहिजे.
ही माया स्वकर्तव्यापासून सुद्धा, स्वहितापासून सुद्धा जीवाला ओढून नेते महाराज दूर. कीर्तनाला जायचं आहे, सगळी तयारी करतोय, निघाला आता कीर्तन ऐकायला निघणार की तेवढ्यात बायको म्हणते नक्का ना जाऊ, झालं असं म्हणतेस, राहिलं कीर्तन. ही माया अशी आहे महाराज, स्वहिताचा सुद्धा जीवाला विसर पाडून टाकते. म्हणून भगवंत म्हणतात की हिच्यातून जर बाहेर सुटायचं असेल, बद्ध अवस्थेतून मुक्तावस्था प्राप्त करायची असेल तर मामेव ये प्रपद्यन्ते माया मेतान तरंती, ते उपाय सांगतात. माझ्या ठिकाणी शरण या. भगवंताच्या ठिकाणी शरण जाणं म्हणजे काय? या संपूर्ण सृष्टीचा कर्ता फक्त भगवंत आहे, तुम्ही आम्ही निमित्त मात्र आहोत. अशा सहज भावनेनं भगवंताशी नातं जोडणं जाणं आणि इतक्या सहज विचारानं जीवन जगणं म्हणजे भगवंताच्या ठिकाणी शरण जाणं. भगवंत म्हणतात की दैवी ही एषा गुणमयी मम माया दुरत्यया. भयानक आहे ही माया आणि निर्मिती माझी आहे, म्हणून तिच्यातून सुटका करायची असेल तर मामे वय प्रपद्यन्ते माया मेतान तरंती ते, तरच त्या मायेतून तुम्ही तरून जाल. आणि यावर भाष्य करताना माऊली त्र्याऐंशी क्रमांकाच्या ओळीत ज्ञानविज्ञा ज्ञानदीपिकेमध्ये किंवा म्हणजे ज्ञानेश्वरीमध्ये म्हणते की एक स्वयंबुद्धीच्या स्वयंबुद्धीच्या अभिमाने रेगाले तयांची शुद्धीची नाही, एक जाणीवेच्या डोही गर्वेची गिळाले. आता या माया नदीतून तरून जाण्याकरता कशा कशा प्रकारचे जीव त्या माया नदीला तरून जाण्याकरता त्यात उडी घालतात, त्यातलं म्हणजे ते मार्ग कसे चुकीचे आहेत, त्यांचं नेमकं कुठं चुकतं याचं मार्गदर्शन भगवंत अर्जुनाला करतायत. माऊली म्हणतात की एक स्वयंबुद्धीच्या अभिमाने रिगाले तयांची शुद्धी ही नेने, एक जाणीवेच्या डोही गर्वेची गिळाले. अर्थात कुणी एक स्वतःच्याच बहुरूपी बाहुबळावर हिच्यामधून तरून जावं म्हणून याच्यात उडी टाकतात की माझ्या अंगात बळ आहे, तरुण माया नदीला तरुण जाणं म्हणजे काय विशेष आहे, माया जाळ मी सहज तोडून टाकल. म्हणून जो अशा उर्मटपणानं तिला ओलांडायचा प्रयत्न करतो किंवा अहंभाव त्याच्या ठिकाणी निर्माण होऊन तो ती नदी पार करायला जातो. पण असा पार करणारा उडी टाकल्याबरोबर कोणत्या कपारीत गेला त्याचा थांगपत्ता सुद्धा लागत नाही महाराज. पोहणारा नसावा, पोहण्याची कला जर नसेल आणि नदीच्या पात्रामध्ये उडी टाकली तर गटांगळ्या खाऊन कधी कधी कपार दर्याखोऱ्याच्या कपारीमध्ये तो असा अडकतो की शोधायला गेलं तरी मृतदेह तीन तीन दिवस सापडत नाही महाराज. म्हणून त्याचं सूत्र भगवंत सांगतायत की मामे वै प्रपद्यंती, एकच सूत्र आहे. पट्टीचा पोहणारा जसा आहे तसं या माया नदीला तरून जाण्याकरता एकच सूत्र आहे, सर्व भावे माझ्या ठिकाणी शरण या. एक गर्वानं उडी मारलं आणि दुसरा ज्ञानरूपी डोहात गर्वानेच पार गिळून टाकलंय. ज्ञान आहे पण गर्व आला आणि उडी टाकली. भक्ती प्रेमाविन ज्ञान नको देवा. गर्व तर ज्ञानाच्या ठिकाणी ठरलेलाच आहे महाराज, आणि गर्व आला की ज्ञान हे अज्ञानात परावर्तित होत असतं. त्याचे फायदे व्हायच्याऐवजी तोटे सुरू होतात महाराज. म्हणून ज्ञानरूपी डोह जो आहे त्या माया नदीतला, गर्वानं त्यानं त्या ठिकाणी उडी टाकल्यामुळे तो डोह त्याला गिळंकृत करून टाकतो, त्याला वरच येऊ देत नाही. बुडत्याचे पाय खोलात म्हणतात तशा पद्धतीनं उडी टाकल्याबरोबर तो तळाला जाऊन बसतो, तो वर येतच नाही, थांग पत्ताच लागत नाही. अशा गर्विष्ठांचा, गर्वानं फुगलेल्यांचा माया नदी पार करण्यामध्ये त्यांचा कुठं जातात त्याचा पत्ता लागत नाही भगवंत म्हणतात. आज याच ठिकाणी थांबूया. रामकृष्ण हरी. पुंडलीक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय, शांती ब्रह्म एकनाथ महाराज की जय, आदिशक्ती मुक्ताबाई की जय.